हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना.
पण खूप दिवसांची घातलेली नाही ना साकड्या, मग मला थोडंसं इरिटेट होतं पायांना.
इरिटेट होत होतं तसं होत. आज ना भरपूर कपडे होते डायरेक्ट, मुलांचे स्कूलचे दोघी तिघी युनिफॉर्म वगैरे,
आमच्या सॉक्सा.
हां सगळंच होतं. त्याच्यामुळे ना जास्त वेळ लागला कपडे धुवायला. आणि भांडे राहिलेले, जेवण वगैरे झालेत आमच्या सगळ्यांचे. आणि आज मला मार्केटमध्ये जायचे, दोन तीन कामं आहेत. आधार कार्ड हे करायचं आहे, आधार कार्ड हे ॲड्रेस वगैरे चेंज करायचं आहे त्याच्यावाला, त्याच्यासाठी आता जाऊ ना.
केव्हा जायचं? केव्हा जायचं पण आता?
हां आता जावं लागेल, नंतर तुमची ट्युशन आहे ना मग त्याच्यासाठी.
हम्म.
आणि अजून दोन तीन कामं आहेत, तेवढे करायचे आहेत गावामध्ये. तर आज आहे ना मुलांसाठी काहीतरी करायचं होतं मला आणि त्याच्यासाठीच मला मार्केटमध्ये जायचं आहे. तर काय करणार आहे वगैरे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज खूप दिवसानंतर मी ही साडी घातली पहा. तर आता वाजलेले होते दीड आणि कसं हे केशवच्या ट्युशनचा टाईम होता अडीच आणि आम्हाला आधार सेंटरला पण जायचं होतं आणि सोबत तुम्हाला जे बोलली ना ते त्या दुकानावर पण जायचं होतं, म्हणजे ते पुढे तुम्हाला कळेलच काय आहे ते. आणि आता निघण्याच्या आधी मग केस वगैरे छान विंचरून घेतले आणि थोडंसं लाईट मेकअप नसतो माझा, एक फक्त डेलीची कुठली तरी क्रीम असते आणि ती त्याच्यानंतर फक्त आयब्रो पेन्सिल नेहमी मी फिरवत असते आयब्रोजला आणि थोडीशी लाईट कलरची लिपस्टिक आणि मग तेच आपलं नेहमीचं कुंकू वगैरे. मेकअप वगैरे असं नसतो, पण एक क्रीम कुठली तरी म्हणजे चेंज करून करून कोणती तरी अशी मी लावत असते, कधीही कधी ती असं म्हणून. छान.
फक्त आता ऊन आहे म्हणून.
तर आता खूप दिवसानंतर पहा ही साडी घातली आहे आणि
आणि मी पहिल्यांदा माझा फ्रॉक घातलाय नवा रिलायन्स मधून घेतलेला.
हां दिवाळीच्या वेळेला घेतला होता कृष्णाला. हां
हे बघ मग जीन्स जीन्स आणि इथं पण जीन्स.
हम्म.
हम्म, छान वाटतंय. आणि केशव केशवने पण दिवाळीच्या वेळेस शर्ट घातलंय, बापरे, बरोबर.
पॅन्ट पण Pant पण.
What a coincidence. हां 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 चला आता निघतोय आम्ही. आमचं दोघांचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे, कृष्णाचं आणि माझं. आणि तिकडच्या तिकडं केशवची ट्युशन आहे, केशवला पण तिकडे ट्युशनमध्ये सोडून देईल.
आणि तिथं मी माझी चेन पण घेणार आहे.
हां, चेन घेणार आहे, बापरे, बरं ठीक आहे, बघू. त्याची हाऊस आहे, मम्मी मला गळ्यामध्ये चेन घे, तू कशी अंगठी केली तशी मला सोन्याची चा सॉरी सोन्याची नाही, सोन्याची त्याची आहे, हां चांदीची चैन घे बॉ असं है ना केशव.
चांदीची. हम्म.
तर बघू आता त्याला बघते मी.
हो, माझ्या दात पण कसे दिसतो.
बापरे, तुझा एक दात कसं दाखवतो तू वरती मुद्दामून.
नाही का, मुद्दा नाही असतो मी तेव्हा दिसतो.
<laughs> मस्त. तर मग निघतो आम्ही आणि बघू आता आधार कार्डच्या ठिकाणी गर्दी आहे का काय आहे अपडेट करायच्या ठिकाणी. आम्ही निघालो आणि तिथे गेलो आधार सेंटरला, पण आहे ना खूप जास्त गर्दी होती. मग ते म्हटले की संध्याकाळी सहा वाजता या म्हणे तुम्ही. मग म्हटलं तेवढे ते कागदपत्र त्यांना वगैरे देऊन दिले आणि सहा वाजता आम्ही जाणार होतो. आणि इथून पुन्हा निघालो आणि आता जायचं होतं आम्हाला सोनाराच्या दुकानावर, तर इकडं आलो आणखीन. आणि तुम्ही परत मग दुकानाचं नाव विचारतात, तर मागे जिथून जिथून मी अंगठी केली ना तर ते पारस गोल्ड हे दुकान होतं, तिथून मी घेतली होती ती अंगठी. आणि आता हे जे दुकान आहे ना तर हे आशिष अलंकार आहे या दुकानाचं नाव. तुम्ही आणखी नंतर नाव विचारतात ना म्हणून सांगते, नाहीतर मग असं प्रमोशन व्हिडिओ वगैरे असं काही नाही आहे. पण तुम्ही मग कसं तुम्हाला थोडीशी माहिती मिळते की कोणत्या दुकानावर चांगलं भेटतं वगैरे. आणि इथं याच्यासाठी आली होती मी, कारण माझे जे कानातले मी तुम्हाला दाखवले ना ते कानातले याच दुकानावरचे आहेत आणि त्याच्यामुळे ते मला इथंच मोडायचे होते. आणि सोबत मला केशवसाठी ही चांदीची चैन पण घ्यायची आहे. आणि मला आहे ना म्हणजे खूप दिवसापासून हौस होती की दोघांना म्हणजे कृष्णाला पण आणि केशवला पण चांदीची चैन करू म्हटलं, कारण खूपदा बऱ्याच ठिकाणी मी ऐकलं की लहान मुलांना वगैरे चांदीची चैन जेव्हा आपण घालतो ना तर त्यांच्या बुद्धीचा आणखीन विकास होतो, ते शांत राहतात. म्हणजे केशव तसा शांतच आहे, पण अजून त्यांचा म्हणजे अभ्यासात डोकं चालतं, स्मरणशक्ती वाढते वगैरे, अशा बऱ्याचशा गोष्टी मी ऐकलेल्या होत्या. तुम्ही पण यूट्यूबला गुगलला वगैरे सर्च करून बघा, तुम्हाला पण ते म्हणजे माहिती मिळून जाईल तिथं.
पाच के बाद
अरे हिला आहे ना असं कडक
त्र्याहत्तर हजार रुपये तुम्हाला वरतून लागतील मामा.
हा तरी चालेल ना.
ही ही चांगली आहे ना, पण
काय झालं?
दाखवली का याच्यात?
तुटायची आहे नाही ना?
हे बघा, लागली असा म्हणजे हाताने जर असं दाबली गेली तर ब्रेक होऊ शकते, ब्रेक होऊ शकते.
एक लाख पंच्याऐंशी हजार सातशे रुपये झाले
अशी दाबली गेली ना म्हणे.
आणि एक लाख अठ्ठावन्न हजार
या ज्या कडी कडीवाल्या ना, या पूर्ण गोळ्या नाही झाल्या ना, यांना काहीच होणार नाही प्रॉब्लेम.
मग या कडीमधलीच
अजून पाहिजे का त्याच्यात?
कड्यामधली जी तुटणार नाही बुवा, असं कसं तो लहान आहे ना.
बारीक ना.
आता आपण पोत मोडले.
मला केशवसारखे कुठे
किती? आठ पॉईंट.
हे बघा दीदी, हे बघा.
केशवसारखे चालेल, घालून बघतो, गळ्यात घालून बघ.
या पहिल्या होत्या.
सारखं त्यांना त्यांना.
दोन आठशे तीस.
हो हो,
काढ ना ते एवढा एवढा कमी करा.
वेगळं.
ते परफेक्ट राहील. नाही, लॉक राहील ना माझे. ती जाडवाली जाईल दोन एक हजार.
तुमच्याकडे असे कृष्णाचे वगैरे पॅन्डल?
आहे ना.
तर मला आहे ना कृष्णासाठी पण घ्यायचे होते, पण मग तिला म्हटलं तुला नंतर नेक्स्ट टाईम घेऊन देईल, कारण तिला मागेच मी म्हणजे माझ्या भावाचं लग्न होतं तेव्हा तिला साकळ्या घेतल्या होत्या चांदीच्या. आणि मुलींनी ना साकळ्या घालणं पण खूप म्हणजे खूप फायद्याचं असतं त्यांच्या शरीरासाठी. त्यांचे हार्मोन्स इनबॅलन्स होतात ना, तर त्याच्यासाठी पायामध्ये नेहमी चांदीच्या साकळ्या असणं खूप छान असतं. तर त्याच्यामुळे तिला त्या चांदीच्या साकळ्या मी केलेल्या आहेत मागे. आणि हे जे शॉप आहे ना, एकदा तुम्हाला दाखवून देते. आशिष अलंकार ह्या शॉपचं नाव आहे. खरं तर मी माझे जे कानातले आहेत ना, म्हणजे ते झाले असतील सात आठ वर्ष त्या कानातल्यांना, ते कानातले याच दुकानावरून घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे मी ते इथंच मोडण्यासाठी आली होती. पण मग तुम्हाला मी म्हटलं की केशवच्या ट्युशनचा टाईम पण अडीच होता आणि पहा आपण घरून निघालो दीड वाजता. एडिटिंग चालू असताना बऱ्याचशा अडचणी येत असतात. तुम्हाला घराची बेल ऐकायला आली असेल आणि मध्येच मग आणखीन थोडा वेळ माझा गेला आणि त्याच्यानंतर पुन्हा मी एडिटिंग करायला घेतलेलं आहे. आणि आता केशवच्या चेहऱ्यावरची तुम्हाला खुशी दिसत असेल पहा. आणि चैन झाली पण कानातल्यांसाठी आलेली होती, पण ते काम राहूनच गेलं, कारण अडीच वाजले होते आणि त्याच्या ट्युशनचा टाईम झाला होता. मग मी तशीच निघाली पटक्यात आणि त्याला ट्युशनसाठी सोडलं आणि मग घरी गेलो. घरी गेल्यानंतर बाकीचे कामं वगैरे माझे काय जे होते ते आवरले आणि पुन्हा आता संध्याकाळी सहा वाजता इकडे आलेली आहे आधार सेंटरला. आता तरीसुद्धा आहे ना कृष्णाचंच काम झालं, माझं शेवटी राहूनच गेलं. ते म्हटले की तुमची साडी ब्लॅक कलरची आहे आणि ब्लॅक कलरच्या साडीवरती सही शिक्का दिसत नाही आहे म्हणे. म्हटलं ठीक आहे, पुन्हा आता यावं लागणार आहे मला आधार सेंटरला. तिथून आली, घरी आल्यावर मस्तपैकी खिचडी केली आणि कोथिंबीर वडे मला बनवून घ्यायचे होते, त्याच्यासाठी मी भरपूर कोथिंबीर घेतली होती. तर उद्या तुम्हाला येणार आहे कोथिंबीर वडीचा व्हिडिओ, त्याच्यासाठी आता म्हटलं कोथिंबीर छान निवडून घेते. एवढी बाटली भरून मी तेल बनवलेलं होतं, कसलं कोरफड आणि मेथी दाण्यांचं, म्हणजे एवढं फुल नव्हती भरलेली, एवढी भरलेली होती. आणि आता पाय याच्यात काढून घेतलं आणि मस्त कोमट करते मी आता त्याला आणि मला लावून घ्यायचंय.
आता उद्या मला ना हेअर वॉश करायचे आहेत ना, तर त्याच्यासाठी आज म्हटलं मस्त केसांना हेअर ऑइल करते, छान मसाज करते आणि ते पण तुमच्यासोबत मी शेअर करते की कसा मसाज करते, काय करते वगैरे असं म्हणून. तर चला आता गरम करून घेतलं आहे तेल छान.
मी ना नेहमी रात्रीच केसांना तेल लावत असते, खूप वेळ ते आपल्या डोक्यावर राहतात.
हे इकडं माझा व्हिडिओ बघताय, तुला पण लावून देऊ का मग तेल? तर आता हे पहा तेल मस्त कोमट केलेलं आहे मी.
तुम्ही सगळेजण बऱ्याचदा कमेंट्स करत असतात, तुझे केस छान आहेत, छान शाईन करतात, त्याच्यासाठी तू काय करते. तर म्हटलं चला जेव्हा केव्हा मी केसांसाठी काही करत जाईल तर त्यावेळेला तुमच्यासोबत शेअर करत जाईल म्हटलं. तर आज होता माझा हेअर ऑइलिंग डे आणि त्याच्यासाठी आज मी पाहतो मी केसांना तेल लावून घेते आहे. सर्वात आधी मस्त कोमट करून घेतलं तेल आणि हे जे तेल आहे ते कोणतं आहे तर कोरफडचं जे आपण घरी बनवलेलं तेल आहे ना मेथी दाण्यांचं, तर ते आहे. आणि एवढं मोठं मी बनवून ठेवलेलं होतं त्याच्यामुळे ते आतापर्यंत पुरतं आहे म्हणजे. आणि हे संपल्यानंतर मी आणखीन दुसरं बनवणार आहे. दुसरं म्हणजे प्रत्येक वेळेला एकच नाही तर कधी मग जास्वंदाचं, कधी कोणतं, असं वेगवेगळे हेअर ऑइल मी केसांसाठी घरीच बनवत असते आणि ते लावत असते. मला पण, मुलांना पण, यांना पण, सगळेजण आम्ही लावत असतो. आणि छानपैकी असं हेवी हेअर ऑइल मी करून घेतलं. तुम्ही बघताय की किती म्हणजे माझे स्काल्प किती एकदम पूर्ण ऑइली झालेलं आहे. एकदम आपल्याला हेवी हेअर ऑइल करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जसा मसाज जमत असेल, तुम्हाला जसा आराम पडत असेल तसं तुम्ही हेअर मसाज करून घ्यायचा आहे. तर चला मग आता छानपैकी ऑइल लावून झाल्यानंतर मग काय नेमकं पाणी आलेलं आहे आज, तर बारा वाजेपर्यंत जागरण असं पण होणारच आहे, कारण मोटर बंद केल्याशिवाय झोपता येणार नाही आहे. पण व्हिडिओ आपण इथंच संपवूया. बाय.